वाहतूक नियम मोडणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. अशा बेशिस्त चालकांमुळे वाहतूक कोंडी तसेच अपघातांचे धोके वाढले आहेत. विशेषतः बुलेटच्या सायलेन्सरमध्ये मॉडिफाईड करून कर्णकर्कश आवाज करीत फिरणाऱ्या बुलेटस्वारांची संख्या वाढत आहे. यातून ध्वनी प्रदूषण सुद्धा मोठ्या प्रमाणावर होत आहे. त्यामुळे चंद्रपुरातील वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीने रस्त्यांवर कर्णकर्कश आवाज करून सुसाट बुलेट पळवणाऱ्या चालकांवर कारवाईचा बडगा उभारला आहे. यात आठ वाहनधारकांवर कारवाई करीत दुचाकी जप्त केल्यात. जप्त करण्यात आलेल्या दुचाकी वाहनांचे सायलेन्सर काढण्यात आले आहेत. ही कारवाई वाहतूक नियंत्रण शाखेच्या पोलिसांनी केली.
जे काही अ, गाड्या आहेत अ, ज्या मॉडिफाईड आहेत, ज्याच्यामध्ये सायलेन्सर बदललेले आहेत आणि कर्णकर्कश जे हॉर्न आहेत आणि सायलेन्सर आहेत, अ, या गाड्या अ, ज्या भेटतील त्या आम्ही काल एक आठ ते नऊ गाड्या जप्त केलेल्या आहेत. यापूर्वी आम्ही कारवाई केली होती, परंतु याच्यामध्ये काही अ, नागरिकांच्यामध्ये किंवा तरुण वर्गामध्ये सुधारणा झालेली नाही आहे. अजूनही बुलेटचं तशा कर्णकर्कश हॉर्नच्या आणि सायलेन्सरच्या फिरत आहेत. आम्ही या गाड्या आता आमच्या ट्रॅफिक ऑफिसला जप्त केलेल्या आहेत. यांचे सायलेन्सर आम्ही इथं काढून घेत आहोत आणि ते सायलेन्सर नष्ट केले जातील. यांना ओरिजिनल सायलेन्सर इथंच लावले जातील आणि यांना आर टी ओ ऑफिसला आम्ही पाठवत आहोत. यांचं रजिस्ट्रेशन कॅन्सलेशनची आम्ही शिफारस केली आहे. त्या ठिकाणी जाऊन त्या प्राधिकरणाकडे यांनी आपलं मत मांडायचं आहे की यांनी हे मॉडिफिकेशन का केलेलं आहे. उत्तर समाधानकारक असेल तर ते प्राधिकरण ठरवेल त्यांचं रजिस्ट्रेशन ठेवायचं आहे की कॅन्सल करायचं आहे.